या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर टीका करत शेवटची निवडणूक आहे असं सांगितलंय. जाऊन भावनिक केलं जाईल, कधी शेवटची असणार काय माहीत, असा टोला लगावला होता. यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना विचारलं असता मोठ्यांचा अपमान करणं, मागासवर्गीयांचा अपमान करत जनतेच्या मूळ प्रश्नांना डायव्हर्ट करण्याचं काम करत असून सत्तेच्या नशेमध्ये अशा चर्चा हे लोक करतात, अशी टीका करत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल का बोलत नाही असा सवाल यावेळी नानाभाऊ पटोले यांनी अजित पवार यांना केलाय. तर नानाभाऊ पटोले पुढे म्हणाले की काकाच्या जीवावर जे मोठे झाले ते काकाला शिव्या मारत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे, मी त्याबद्दल अधिक बोलणार नाही. पण यांचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करत आहेत, याला सरकारनं गांभीर्यानं घ्यावं, हे कोणाच्या बापाचं सरकार नाही, अशी जहरी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी केली आहे. ते गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव येथे महिला मेळाव्याला आले असता प्रसार माध्यमांशी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत होते.
म्हणजे सत्तेच्या मध्ये बसलेल्या लोकांमध्ये तर गरमी आलेलीच आहे, सत्तेची गरमी ते भोगतात आहे. आणि मोठ्यांचा अपमान करणं, मागासवर्गीयांचा अपमान करणं आणि त्याच याच्यामध्ये जनतेच्या प्रश्नाला डायव्हर्ट करणं, हे राज्यातले असो की केंद्रातलं सरकार असो, या सरकारला सत्तेचा जो नशा चढलेला ह्या नशेमध्ये या पद्धतीची चर्चा हे लोक करतात. आणि माझं त्यांना सवाल आहे की तुम्ही शेतकऱ्यांबद्दल का बोलत नाही, तुम्ही महागाईबद्दल का बोलत नाही? हेच अजित पवार जेव्हा विरोधी पक्ष नेते होते महागाईबद्दल चर्चा करायची, आज का बोलत नाही? हे त्यांचे प्रश्न सुटले, जनतेचे प्रश्न सुटो की नको सुटो याची काळजी नाही. आता काकांच्या भरोशावर मोठे झाले त्यांनी काकाला शिवा घालत असेल तर तो त्यांचा प्रश्न, मला त्यांच्या कौटुंबिक याच्यामध्ये जायचं नाही. पण सरकारमध्ये जो गोंधळ चाललेला आहे, सरकारचे आमदार ज्या पद्धतीनं गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये करतात आहे, राज्यातली कायदा व्यवस्था बिघडलेली आहे आणि ही सगळ्या व्यवस्थेबद्दल सरकारने गांभीर्याने करावं. हे कोणाच्या बापाचं नाही, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचे गोंधळाची परिस्थिती निर्माण करून महाराष्ट्राच्या या विचारसरणीला संपवण्याचं पाप भाजपप्रणीत सरकार करते आहे आणि हे महाराष्ट्रासाठी भूषणावहन आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.